कळे-गगनबावडा मार्गावरील आसगाव फाट्याजवळ दोन झाडं पूर्णपणे वाळलेली आहेत. ही झाडं कोसळल्यास दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ती झाडं त्वरित बांधकाम विभागानं काढून घ्यावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Kolhapur गगनबावडा मार्गावर कळे गावाजवळील आसगाव फाट्याजवळ गगनगिरी चहाचं हॉटेल आहे. या हॉटेलला लागून दोन वाळलेली निलगिरीची झाडं अनेक वर्षांपासून उभी आहेत. अनेक वेळा मागणी करून सुद्धा ही झाडं हटवलेली नाहीत. तासगाव फाटा या ठिकाणी महावितरणचं मुख्य कार्यालय आहे. त्याचबरोबर शाळा महाविद्यालयाचा हा परिसर असून या फाट्यावर नेहमीच नागरिकांची वर्दळ असते. तर फाट्याशेजारी गगनगिरी चहाच्या हॉटेलमध्येही मोठ्या प्रमाणात गर्दी असते. ही झाडं कोणत्याही क्षणी कोसळून अनुचित प्रकार घडू शकतो, तसंच वाहतुकीचा खोळंबा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर परिसरातील दुकानांचं नुकसान होणार आहे. त्यामुळं बांधकाम विभागानं लक्ष घालून वाळलेली झाडं तातडीनं हटवावीत अशी मागणी नागरिक करतायत.
Kolhapur गगनबावडा मार्गावर असणाऱ्या गगनगिरी गुळाच्या चहाच्या दारात वाळलेली निलगिरीची दोन मोठी मोठी झाडं आहेत. ही वाळलेली झाडं दुकानावर पडण्याची शक्यता आहे. तरी फॉरेस्ट खात्यानं किंवा असणाऱ्या कोणी त्या खात्यानं ही झाडं काढून घ्यावी, नाहीतर आमचं इथं नुकसान होऊ शकतं.